काय सांगाल, पोलीस अधीक्षक यांची आज आपण भेट घेतलेली आहे?
आज पोलीस अधीक्षक साहेबांनी ॲज अ फॅमिली म्हणून भेटायला बोलवलं होतं. त्यांना सकाळी मी मॅसेज केला होता, तर त्यांनी प्लीज welcome म्हणून मला मॅसेज केला. आणि आज त्यांच्यासोबत आमच्या कुटुंबियाची जी चर्चा झाली, यशच्या हत्येनंतर जो आज आम्ही बाहेर आलो SP साहेबाला भेटण्यासाठी, त्याच्यामध्ये जे काही आम्ही आरोपींचे जबाबामध्ये नाव दिले होते त्यापैकी त्यांनी 3 आरोपी अरेस्ट केले असे सांगितलेले आहे आणि 2 आरोपी आणखीन त्याच्यातले अटक करणार आहोत. या प्रकरणातील जेवढे आरोपी आहेत त्या सर्व आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात येणार असल्याचं त्यांनी आता सांगितलं आम्हाला. आणि ते स्वतः या प्रकरणावर लक्ष ठेवून आणि स्वतः या प्रकरणाची तपासणी करणार आहे. या प्रकरणात एकही आरोपी सुटणार नाही असं त्यांनी आम्हाला आज लेखी आणि तोंडीही सांगितलेलं आहे. त्यांनी पोलीस यंत्रणेवर विश्वास ठेवा, कोणाच्याही दबावाला ते बळी पडणार नाही आहे. यामध्ये कितीही मोठा आरोपी असला आणि कोणाचाही त्याच्यावर वरदहस्त असला तरी ते त्या आरोपीला अटक करतील असा विश्वास त्यांनी आम्हाला यावेळी दिला. आणि त्यांच्या बोलण्यामुळे आज काही प्रमाणात आमच्या कुटुंबियाला थोडा आधार मिळालेला आहे. आणि या प्रकरणात जे काही आरोपी आहेत ज्यांचे नावं या प्रकरणात निष्पन्न आहेत, जबाबामध्ये निष्पन्न आहेत, त्या सर्व आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची आम्ही मागणी केली आणि त्यांनी ती ती मागणी आज आमची मनातून स्वीकारली आणि त्यांनी सांगितलेलं आहे की सर्व आरोपींना अटक करणार आहे. आणि या प्रकरणात जेवढे त्या CCTV फुटेजमध्ये आरोपी दिसत आहे आणि ज्यांचे CDR तिथं उपलब्ध असतील आणि ज्यांचा संपर्क त्या दिवशी त्याच्यासोबत झालेला असेल त्या सर्वांना ते इन्व्हिटेशन स्वतः करणार आहे, त्यांची तपासणी स्वतः करणार आहे. यामुळं आम्हाला पोलीस प्रशासनावर यावेळी विश्वास निर्माण झालेला आहे की ते नक्कीच आम्हाला न्याय देणार आहे. आणि मी आज सर्व कुटुंब न्याय मागण्यासाठी आलो होतो आणि पोलीस अधीक्षक साहेबांनी तसा शब्द दिला आहे की लवकरात लवकर सर्व आरोपींना अटक करण्यात येईल. SIT स्थापन करून त्यांना इतर आरोपींना ज्या या षडयंत्रकारी याच्या पाठीमागं आहेत असे प्रथमदर्शी जे I witness आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की यामध्ये काही आरोपी आहेत जे टोळी युद्धासारखा हा प्रकार आहे यामध्ये सुद्धा कोणी मास्टर माइंड आहे का याची तपासणी पोलीस करत आहे. आणि SIT स्थापन करून अंडर ट्रायल स्वतः SP साहेबांनी सांगितले की आम्ही लवकरात लवकर तपास करून हे प्रकरण अंडर ट्रायल कसं सुरू होईल त्याच्यावर आम्ही लक्ष ठेवून आहोत असं त्यांचं म्हणणं आहे. 3 आरोपींचे नाव निष्पन्न झाले आहे. सूरज काटे, सोमनाथ काटे आणि सोनवणे नामक आरोपी अटक करण्यात आलेला आहे. यामध्ये जे संशयित 2 आरोपी आहे, एक नितीन निखिल घोडके आणि दुसरा गणेश शिराळे, हे 2 आरोपी अद्याप फरार आहे. त्यांच्याही तपासावर पोलीस आहेत आणि ते निष्पन्न झाले त्यांचं की त्यांनाही आरोपी करणार आहे असं पोलीस अधीक्षक साहेबांना आता शब्द दिला आम्हाला.